मंडळी, बिग बॉस मराठी सीझन चार यामुळे घराघरात लोकप्रिय झालेले kiran mane हे त्यांच्या सोशल मीडियावरील पोस्टमुळे कायमच चर्चेत असतात. अशीच एक पोस्ट सध्या त्यांची चर्चेचा विषय ठरली आहे. तर काय नेमकी पोस्ट हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर kiran mane यांनी अलीकडेच रमा राघव मालिकेच्या सेटवर प्राजक्ता केळकर आणि श्वेता अंबिकर या दोन जुन्या मैत्रिणींची भेट घेतली. यापूर्वी या तिघांनी मिळून मुलगी झाली हो या मालिकेत महत्त्वाची भूमिका साकारली होती. बिग बॉस मराठीच्या घरात येण्याआधी kiran mane मुलगी झाली हो या मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिका साकारत होते, परंतु या मालिकेचं प्रोडक्शन हाऊस आणि kiran mane यांच्यामध्ये वाद झाला. शेवटी kiran mane यांनी ही मालिका सोडली होती. यानंतर kiran mane यांनी या मालिकेतील कलाकारांची भेट झाल्यानंतर एक खास पोस्ट लिहिली आहे. या पोस्टमध्ये ते लिहितात, काही नाती अशीच असतात ज्यांची कित्येक काळ भेट झाली नाही तरी ती ताजी टवटवीत राहतात. तब्बल दोन वर्षानंतर प्राजक्ता केळकर आणि श्वेता अंबिकर भेटल्या, तेही अचानक रमा राघवच्या सेटवर. किती बोलू आणि किती नको असं झालं. धमाल केली आम्ही. मुलगी झाली होच्या वेळी माझ्यावर खोट्या आरोपांच्या फैरी झडत असताना अचानक स्वतःच्या करिअरची पर्वा न करता माझ्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिलेल्या या माझ्या जिगरी मैत्रिणी. दोघींसोबत शीतल गीते आणि गौरी सोनार ह्या होत्या. किरण सर, वेळ पडली तर अभिनय सोडू, पण तुमच्यावर विनाकारण होणारे आघात आता गप्प बसून पाहू शकत नाही. आम्ही तीन वर्ष रोज पाहतोय तुम्हाला. भल्या माणसाची ही खोटी बदनामी आम्हाला आता सहन नाही होत, असं म्हणत प्रोडक्शन हाऊस चॅनल चा दबाव झुगारून जाहीरपणे सगळ्या न्यूज चॅनलवर या रणरागिणी निर्भीडपणे सत्य बोलल्या. माझ्यासाठी आयुष्यातला तो अविस्मरणीय आणि अद्भुत क्षण होता. जगात स्त्रियांना आदर आहे तो अशा निडर सावित्रींच्या लेकीमुळेच. प्राजक्ता, श्वेता, तुम्हाला कामात बिझी असलेला पाहून लय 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 भारी वाटतं. आनंदी राहा, खुश राहा, लव you. तुमचाच kiran mane. तर kiran mane यांची ही पोस्ट सध्या चर्चेचा विषय ठरली आहे. तर निर्भीडपणे मतं मांडणाऱ्या kiran maneबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.